नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 6 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. पुणे गुलटेकडी आज 70+ कांदा गाड्यांची आवकही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याला 4800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर VIP number 1 क्वालिटीचे कांदे 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर मीडियम साईज कांद्याला 4100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदे 3500 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.